कोकणवासीय उत्कर्ष संस्थेच्या पाठपुराव्याला यश. उरण आगारातून कोकणात सोडण्यात आल्या होळीसाठी जादा बसेस. कोकणात होळी सणासाठी प्रवास करताना कोकणी माणसाला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, कोकणी माणसाचा प्रवास सुखाचा सुलभ व्हावा या दृष्टिकोनातून दरवर्षी कोकणवासीय उत्कर्ष संस्था उरणच्या पाठपुराव्याने उरण बस आगारातून कोकणात जाण्यासाठी आणि उरणमध्ये परत येण्यासाठी जादा बस सोडल्या जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकणवासीय उत्कर्ष संस्था उरणतर्फे उरण बस आगारातून कोकणात जाण्यासाठी जादा बस सोडण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली होती. या मागणीला आता यश आले असून उरण आगारातून कोकणात जाण्यासाठी बसेस सोडण्यात आल्या आहेत. या जादा बस सोडण्यासाठी संस्थेचे सचिव रवींद्र चव्हाण, कार्याध्यक्ष नंदकुमार साळवी यांनी उरण बस आगार तसेच मुंबई कार्यालय, मुंबई उपविभागीय कार्यालय येथे पत्रव्यवहार केला होता. या पत्रव्यवहाराला आता यश आले आहे. 11 मार्च ते 12 मार्च या दरम्यान बसेस उरण आगारातून सोडण्यात आल्या आहेत अशी माहिती कोकणवासीय उत्कर्ष संस्थेचे सचिव रवींद्र चव्हाण यांनी दिली. मुंबई कार्यालय, उपविभागीय कार्यालय यांनी पत्रव्यवहाराला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. उपविभागीय वाहतूक अधिकारी अमित गिरमे तसेच उरण आगाराचे व्यवस्थापक गीता कोंडार तसेच उरण आगार स्थानक प्रमुख अमोल दराडे यांनी या पत्रव्यवहाराची दखल घेत सकारात्मक प्रतिसाद देत प्रत्यक्ष अंमलबजावणी केल्याने या सर्वांचे कोकणवासीय उत्कर्ष संस्थेच्या पदाधिकारी सदस्यांनी विशेष आभार व्यक्त केले आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.